खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी कोंडाईबारी घाटातील एसटी बस अपघाताच्या ठिकाणी पाहणी केली. कोंडाईबारी घाटात एक दिवसापूर्वी एसटी बस पलटी होऊन काही प्रवासी जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी त्वरित घटनास्थळ गाठून परिस्थितीचा आढावा घेतला. खासदार पाडवी यांनी घटनास्थळी पाहणी करत घाटातील वाहतूक आणि रस्त्यांची स्थिती जाणून घेतली. त्यांनी रस्ता बांधकाम ठेकेदार आणि अभियंत्यांना तातडीने आवश्यक सूचना दिल्या, तसेच जखमी प्रवाशांची विचारपूस केली. यावेळी साक्री तालुका काँग्रेस अध्यक्ष भानुदास गांगुर्डे आणि तालुक्यातील नेते उपस्थित होते. कोंडाईबारी घाटातील रस्त्याच्या दुरावस्थेवर खासदार पाडवी यांनी चिंता व्यक्त करत प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.